श्री स्वामी समर्थ. रविवारी 30 मार्चला गुढीपाडवा हा आलेला आहे आणि गुढीपाडवा म्हणजे मराठी नवीन वर्षाची सुरुवात. मराठी हिंदू नवीन वर्षातील पहिलाच दिवस आणि पहिलाच सण म्हणजे गुढीपाडव्याचा दिवस, जो 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असतो. गुढीपाडवा साजरा करण्यामागे अनेक पौराणिक कथासुद्धा आहेत. असे म्हणतात की महाभारताच्या आदिपर्वात उपरिचर राजाने इंद्राने त्याला दिलेली कळकाची काठी जमिनीमध्ये रोवली आणि तिची पूजा केली आणि हा तोच दिवस. त्याचप्रमाणे याच दिवशी ब्रह्मदेवांनी विश्वाची निर्मिती केली असे सुद्धा म्हणतात. प्रभू श्रीरामचंद्र वनवास भोगून अयोध्येमध्ये परत आले होते, तो सुद्धा हाच दिवस होता. तसेच एका कथेनुसार माता पार्वती आणि महादेव यांचे लग्न हे गुढीपाडव्याच्या दिवशीच ठरल्याचे सांगितले जाते. गुढीपाडवा हा सण चैत्र शुद्ध प्रतिपदेला येत असतो. वेदांग ज्योतिष या ग्रंथानुसार 3.5 मुहूर्तांपैकी एक संपूर्ण मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते. हा दिवस सोने खरेदी करणे, वाहन खरेदी करणे, घर खरेदीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवसापासूनच चैत्र नवरात्र सुद्धा सुरू होत असते. हा सण कुटुंबातील सर्व लोक एकत्र येऊन साजरा करतात. त्याचप्रमाणे या दिवशी नवीन वर्षाचे राशी भविष्यसुद्धा खूप लोक जाणून घेत असतात. याच दिवशी कडुनिंब आणि गूळ एकत्र करून प्रसाद म्हणून खाण्याची सुद्धा परंपरा आहे. या दिवशी आपण जी गुढी उभारत असतो तर ही गुढी आपल्याला काय सांगते? गुढी सांगते की नवीन वर्ष सुरू झाले, नवीन विचार करा, नवीन संकल्प करा, आकाशाला गवसणी घाला, मी जशी उंच आहे तशी उंच भरारी घ्या आणि प्रगती करा. जीवनामध्ये कधीही सुख आणि दुःख हे एकटे येत नाही. सुख आले की त्याच्या पाठोपाठ दुःख हे असते आणि दुःख आले तरी त्याच्या मागे सुख सुद्धा येत असते. त्यामुळे न डगमगता हसतमुखाने संकटांचा सामना करा असा संदेश ही गुढी आपल्याला देत असते. गुढीसाठी आपण जे वस्त्र वापरतो ते उभ्या आडव्या धाग्यांनी बनलेले असते. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा उभे आडवे चढ उतार जे आहेत तर ते आपल्याला पार करायचे असतात. तर थोडक्यात गुढीपाडवा साजरा करण्यामागे काही पौराणिक कथा आहेत ज्या आपण या व्हिडिओमध्ये बघितल्या. तर अशा या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर काहीही झाले तरी अगदी कोणत्याही परिस्थितीमध्ये काही अशा व्यक्ती आहेत की ज्या व्यक्तींच्या घरी आपल्याला चुकूनही जेवण जे आहे तर ते करायचे नाही, अन्यथा आपल्या जीवनामध्ये त्याचे अशुभ परिणाम होत असतात. तसेच या दिवशी आपण कोणकोणत्या शुभ गोष्टी करू शकतो याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता सुरुवातीला पाहूया ते म्हणजे कोणत्या व्यक्तीच्या घरी आपण जेवण करू नये. कारण आपण जसे अन्न खातो तसे आपले आचरण बनते, तसे आपले विचार बनतात. आपण जे काही अन्न खातो तर त्या अन्नामार्फत आपल्याला सकारात्मक किंवा नकारात्मक ज्या लहरी आहेत तर त्या प्रदान होत असतात आणि त्यानुसारच माणूस जो आहे तर तो वागत असतो. आणि म्हणूनच आपल्याला गुढीपाडव्यासारख्या शुभमुहूर्तावरती काही व्यक्तींच्या घरी जेवण करणे हे टाळायचे आहे.
त्यापैकी पहिला आहे ते म्हणजे न्यायालयाने ज्याला अपराधी ठरवलेले आहे तर त्या व्यक्तीच्या घरातील अन्न खाऊ नये. ज्याने दुसऱ्याचा खून केला आहे किंवा चोरी केलेली आहे किंवा कोणताही गुन्हा केला असेल तर अशा व्यक्तीच्या घरी आपल्याला चुकूनही जेवण करायचे नाही. तसेच चरित्रहीन स्त्रीने शिजवलेले अन्नसुद्धा खाऊ नये. असे म्हटले जाते की अशा महिलांनी शिजवलेले अन्न खाल्ल्यामुळे आपल्याला सुद्धा पाप लागते. जो व्यक्ती व्याजाने पैसे देतो, गोरगरिबांकडून व्याज उकळतो, अशा व्यक्तीच्या घरीसुद्धा कधीही जेवण करू नये. आता बँका वगैरे व्याज देतात, परंतु ते सर्व सोडून ज्या व्यक्ती ज्याला आपण सावकार म्हणतो तर अशा व्यक्ती ज्या आहेत की ज्यांनी जमिनी लुबाडलेल्या आहेत किंवा कोणाची संपत्ती लुबाडलेली आहे तर अशा व्यक्तीच्या घरी आपल्याला जेवण करायचं नाही. तसेच रागीट व्यक्तीच्या घरातील अन्न खाऊ नये. ज्या माणसाला अतिराग येतो, जो सतत कटकट करत असतो, जो व्यक्ती पैसे कमावताना सुद्धा रागराग करत असतो तर अशा घरातील अन्न जे आहे तर ते खाऊ नये, कारण यामुळे आपल्याला नकारात्मक लहरीच प्रदान होत असतात आणि आपल्यामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती वाढीस लागत असते. त्यामुळे चुकूनही अतिरागट ज्या व्यक्ती आहेत तर त्या व्यक्तीच्या घरी आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी जेवण करायचे नाही. जे लोक हत्या करतात तर अशा लोकांच्या घरीसुद्धा जेवू नये. तसेच ज्या व्यक्ती खोटारड्या आहेत किंवा विश्वासघातकी आहेत तर अशा व्यक्तीच्या घरी जर आपण अन्न खाल्ले तर आपण सुद्धा तसेच बनतो. म्हणून गुढीपाडव्याच्या या अत्यंत शुभ मुहूर्तावरती खोटारड्या किंवा विश्वासघातकी लोकांच्या घरी आपल्याला जेवण करायचे नाही. तसेच चहाड्या चुगल्या करणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत, जे स्त्री पुरुष आहेत तर अशा घरीसुद्धा अन्न खाणे आपल्याला टाळायचे आहे. तसेच दारू, जुगार, गांजा तर याचे सेवन करणारे जे व्यक्ती आहेत तर यांच्यासुद्धा घरी आपल्याला खायचं नाही. दारूमुळे बरेचसे संसार जे आहेत तर ते उद्ध्वस्त होत असतात. त्यामुळे अशा व्यक्तीच्या सुद्धा घरी आपल्याला जेवण करणे किंवा अन्न खाणे हे आपल्याला टाळायचे आहे. त्याचप्रमाणे या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती काही शुभ गोष्टी ज्या आहेत तर त्या आपण करू शकतो, ज्यामुळे आपल्याला शुभफळ जे आहे तर ते प्राप्त होईल. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती आपल्याला संकल्प करायचा आहे की आपण आईवडिलांची व्यवस्थित काळजी घेऊ, त्याचप्रमाणे तसं प्रॉमिससुद्धा आपण आईवडिलांना करायचं आहे. तसेच आपला जो मुख्य दरवाजा आहे तर तो स्वच्छ करून मुख्य दरवाजावरती ओल्या कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, ज्यामुळे ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत तर त्या नष्ट होतील. संपूर्ण घरामध्ये आपल्याला या दिवशी गंगाजल शिंपडायचं आहे. तसेच माता लक्ष्मी, कुलदेवी यांचं आपल्याला स्मरण करायचं आहे, विधिवत पूजा करायची आहे. यथाशक्ती आपल्याला या दिवशी दानधर्म करायचा आहे. आपल्याला जसे जमेल, जेवढे आपल्याला शक्य आहे तर तेवढे आपल्याला दान करायचं आहे. मग यामध्ये आपण वस्त्रदान करू शकतो, अन्नदान करू शकतो, किंवा आपण एखाद्याला जर आपल्याला शक्य असेल तर जमीन दान करू शकतो किंवा ज्या मोठ्या मोठ्या वस्तू आहेत जसं की आपण एखाद्याला भांडं दान करू शकतो, तर अशा वस्तू आपण दान स्वरूपामध्ये देऊ शकतो. आपण गोदान करू शकतो, म्हणजे गाय दान करू शकतो. तसेच जी गोमाता आहे तर तिला या दिवशी आवर्जून आपल्याला गोग्रास द्यायचा आहे. आपण जो काही घरामध्ये स्वयंपाक बनवणार असो, म्हणजे आपण श्रीखंडपुरी जरी बनवली किंवा पुरणपोळी बनवली तरी त्याचा एक घास जो आहे तर तो गाईलासुद्धा द्यायचा आहे, ज्यामुळे गोमातेच्या कृपेने आपल्या जीवनातील समस्या नष्ट होतात. गोमाता जर आपल्या दारामध्ये आली तर आपण खूप भाग्यवान असतो, कारण फक्त नशीबवान लोकांच्या दारामध्ये गोमाता जी आहे तर ती जात असते. त्यामुळे आपल्या दारामध्ये जर या दिवशी गोमाता आली तर तिलासुद्धा आपल्याला काही ना काही खायला जे आहे तर ते द्यायचं आहे. तसेच एखादे नवीन झाड आपल्याला या दिवशी आवर्जून लावायचे आहे, ज्यामुळे या निसर्गाचा सुद्धा समतोल राखला जाईल. निसर्गाकडून आपल्याला खूप काही मिळत असते, त्यामुळे या निसर्गाचे देणे आपल्याला सुद्धा लागते आणि म्हणूनच गुढीपाडव्याच्या शुभदिनी आपण एक झाड जे आहे तर ते नक्कीच लावू शकतो. तसेच आपल्याला या दिवशी मांसाहार करणे हे कटाक्षाने टाळायचे आहे. कोणाचाही आपल्याला अपमान करायचा नाही, अन्नाचा आपल्याला या दिवशी अपमान करायचा नाही. आपल्या घरातील काही वस्तू ज्या आहेत तर त्या चुकूनही इतरांना द्यायच्या नाहीत, जसं की आपल्या घरातील पैसे असतील, दागदागिने असतील, मीठ, हळद, याचबरोबर दही, दूध, साखर, धने, तर या वस्तूसुद्धा तिन्ही सांजेच्या वेळेला इतरांना देणे आपल्याला टाळायचे आहे. तसेच या दिवशी आपल्याला जेवढे जास्त चांगले कर्म करता येतील तर तेवढं सत्कर्म आपल्याला करायचं आहे. वाईट गोष्टी आपल्याला या दिवशी करायच्या नाहीत, कोणाचाही अपमान करायचा नाही किंवा कोणाशीही भांडण, मतभेद या ज्या गोष्टी आहेत तर त्या करायच्या नाहीत. गुढीपाडवा हा अत्यंत शुभ मुहूर्त असतो, वर्षातून फक्त एकदा हा दिवस येत असतो. त्यामुळे आपण जी गुढी उभारतो तर ती सुद्धा सन्मानाने आपल्याला उभारायची आहे आणि तितक्याच सन्मानाने गुढी जी आहे तर ती आपल्याला उतरवायची आहे. आणि या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती आपण आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर या दरवाजाला एक पोटली जी आहे तर ती अडकवायची आहे. आता ही पोटली जी आहे तर यासाठी आपल्याला 3 इंच वडाची मुळी लागणार आहे, रंगारी हिरडा, तर या 2 वस्तू आपल्याला लाल कापडामध्ये बांधायच्या आहेत आणि ह्याची ही जी पोटली आहे तर तिची आपल्याला पूजा करायची आहे आणि माझ्या घरातील सर्वांचे रक्षण करा, आजारपण नष्ट करा, दुःखे संपवा, तर अशी प्रार्थना आपल्याला देवदेवतांना करायची आहे. आणि यानंतर आपल्याला ही पोटली जी आहे तर ती मुख्य दरवाजाला अडकवायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय वर्षातून एकदा फक्त आपण गुढीपाडव्याला करू शकतो.